महाशिवरात्री निमित्त पुण्यातील शनिवार पेठेतील ओंकारेश्वर मंदिरात आता आपण आहोत आणि या ठिकाणी जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी जी आहे ती पाहायला मिळते. पहाटेपासूनच विविध पूजा ज्या आहेत त्या देखील या मंदिरात केल्या जात आहेत. श- शहरातील विविध मंदिरं जी आहेत ती देखील आज महादेवाची सजून तयार आहेत. महाशिवरात्री निमित्त जे भक्त आहेत ते सकाळपासूनच या मंदिरांमध्ये गर्दी करताना पाहायला मिळतात. मात्र पुण्यातील हे जे ओंकारेश्वर मंदिर आहे ते एक प्राचीनकालीन मंदिर आहे आणि यामुळेच या मंदिरामध्ये जो आहे या मंदिरात या मंदिरावर जे आहे पुणेकरांचं विशेष जे आहे ते प्रेम आहे आणि त्यामुळेच मोठ्या संख्येने आता देखील आपण पाहिलं तर पुणेकर जे आहेत ते या शिवलिंगाचं दर्शन घेण्यासाठी गर्दी करतात. पहाटेपासून खरं तर लाखो भाविक जे आहेत ते या मंदिरामध्ये येत आहेत. आपण जर पाहिलं तर मोठी फुलांची सजावट जी आहे ती देखील केलेली आहे आणि एका बाजूला जे आहे ते लाइटिंग वगैरे पण केलेलं आपल्याला मंदिरात पाहायला मिळते. आता सुद्धा अनेक पूजा ज्या आहेत त्या विधिवत पूजा या ठिकाणी केल्या जातात आणि मोठ्या प्रमाणात गर्दी देखील पाहायला मिळते. प्राचीनकालीन मंदिर असल्यामुळे या मंदिरामध्ये जे आहे ते अनेक भक्तांचे जे आहे ती भक्तांकडून जे आहे ती गर्दी केली जाते. आणि आता आपण इथले जे विश्वस्त आहेत धन धनोत्तर लोणकर त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. सर, सकाळपासून मोठ्या प्रमाणात गर्दी पाहायला मिळते, काय मंदिराचं वैशिष्ट्य आहे?
ओंकारेश्वर मंदिर हे pune शहरामधलं सर्वात प्रमुख शिवमंदिर आहे. हे पेशवेकालीन ऐतिहासिक मंदिर असून त्याला ह्यावर्षी दोनशे पंच्याऐंशी वर्ष पूर्ण झालेली आहेत. हे ऐतिहासिक वारसा म्हणून कायद्याने संरक्षित आहे. या मंदिराला ह्या जी अडीचशे वर्षाची जवळजवळ जी परंपरा आहे त्याप्रमाणे दर महाशिवरात्रीला महारुद्र करण्यात येतो आणि याच्या पूर्वीच्या काळामध्ये अतिरुद्र करण्यात यायचा. आणि मंदिराच्या महारुद्राचं वैशिष्ट्य असं की ओंकारेश्वर मंदिरामधला महारुद्राचा सर्व होम आणि जप हे स्त्री अ, पौरोहित्याखाली पूर्ण करण्यात येतो. सुमारे चाळीस ते पन्नास स्त्रिया या संपूर्ण विधीची पूर्णता करतात. आज आता त्या होमाची सांगता होणार आहे. त्याला आपण अ, होमाची अ, पूर्णाहुती असं आपण म्हणतो ती आता चालू आहे.
दर्शनासाठी मंदिर किती वाजता खुलं करण्यात आलंय आणि सकाळपासून काय काय विधी सुरू आहेत मंदिरात?
हा हा विधी तीन दिवस चालतो. पहिल्या दिवशी सहा रुद्र होतात, दुसऱ्या दिवशी ती दोन लघुरुद्र होतात, तीन लघुरुद्र होतात आणि आज दोन लघुरुद्र पूर्ण करून हा होम पूर्ण होतो. आज मंदिर सकाळी साडेतीन वाजता उघडण्यात आलेलं आहे आणि आज रात्री सुमारे दोन वाजेपर्यंत गर्दी असते, तोपर्यंत मंदिर आज उघडं राहील.
दरवर्षी महाशिवरात्रीला अंदाजे किती भाविक दर्शन घेतात आणि आज किती दर्शन?
अंदाजाने चाळीस ते पन्नास हजार भाविक एक दिवसामध्ये दर्शनाला येतात, पण ह्या वर्षी गर्दीचा जोर खूप अधिक आहे. मला असं वाटतं की हिंदू धर्माची जागृती जी ह्या गेल्या काही काळामध्ये झालेली आहे त्याचा परिपाक म्हणून लहान मोठे अनेक नवीन भाविक आपल्याला यावर्षी येताना दिसत आहेत.
तर शहरातील शहरासह बाजूच्या ज्या आजूबाजूचं ठिकाणं आहेत त्या ठिकाणाहून देखील या मंदिरात आज दर्शनासाठी लोक आलेले पाहायला मिळत आहेत. बाहेर देखील जर पाहिलं तर दोन ते अडीच किलोमीटर पर्यंतच्या रांगा ज्या आहेत त्या या मंदिर परिसरामध्ये पाहायला मिळत आहेत. महाप्रसाद जो आहे तो देखील मंदिर परिसरात ठेवलेला आहे. अशा प्रकारचं एकूणच वातावरण जे आहे, भक्तिमय वातावरण जे आहे ते आज ओंकारेश्वर मंदिरात पाहायला मिळत आहे. गुणायन कोरे, civic mirror.